एकत्रित येऊन निवडणूक लढावी अशी तुमची आधीपासूनची इच्छा होती. काय बैठकीत झाले दादा, काय म्हणले?
अर्थात सकाळी देखील तशाच पद्धतीने समीकरण त्या ठिकाणी देखील पाहायला मिळालेले आहे.
अर्थात अजित पवारांनी तुम्हाला खूप वेळ
दोन्ही राष्ट्रवादीचे नेते पिंपरी चिंचवडमध्ये एकाच केबिनमध्ये बसून चर्चा करत होते आणि आता तुम्ही थेट अजित पवारांच्या भेटीसाठी वरून काय वरिष्ठ
मग तुम्हाला 5 ते 10 मिनिटाचा वेळ दिला फक्त. या 10 मिनिटाच्या भेटीत नेमकं काय चर्चा झाली, काय सांगितलं दादांनी?
नेत्यांकडून काही सांगण्यात आलंय?
सुप्रिया सुळेंचा निरोप घेऊन तुम्ही इथं आला का अजितदादा?
100% महापालिका निवडणूक लढताना स्थानिक लेवलला आम्हाला डिसिजनचे अधिकार दिले होते. त्याच्यामध्ये शाहू फुले शाहू आंबेडकर विचारांचे जे पक्ष आहेत, जे भाजप विरोधामध्ये निवडणूक लढू शकतात, अशा संघटनेला आणि पक्षाला घेऊन ही निवडणूक लढवावी, ही आमची पहिल्यापासून मागणी होती. आणि त्या मागणीला पुढे आता इलेक्शन आलेले आहेत म्हणून पुढे जाण्यासाठी मी आमचा प्रस्ताव जो होता शहराचा तो माननीय दादांना दिलेला आहे.
काय प्रस्ताव दिला? प्रस्ताव काय दिलाय?
महानगरपालिका निवडणूक हे आपण सोबत लढली तर जो भ्रष्टाचारी भाजप आहे त्याला आपण थांबवू शकतो. त्या भाजपच्या विरोधात निवडणूक लढण्यासाठी मी दादांना प्रस्ताव केला.
दादा, काय प्रस्ताव?
सकारात्मक प्रतिसाद दिलाय का दादांनी?
सुप्रियाताईंचा निरोप घेऊन तुम्ही आला होता.
दादांनी
सुप्रियाताईंनी काही निरोप दिलेला होता का? तो घेऊन तुम्ही आलात का?
निरोप कोणाचा नव्हता मला. प्रदेशवरून आम्हाला तसे काही आदेश नाहीये. प्रदेशनी खालच्या लेवलला तुमच्या लेवलला जो निर्णय घ्यायचा तो घ्या असे त्यांनी संदेश मागेही दिलेले होते. म्हणून मला असं योग्य वाटत होतं जे भाजपच्या विरोधातील पक्ष संघटना आहेत आणि कालच आदरणीय फडणवीस साहेबांनी घोषित केलं होतं की राष्ट्रवादी सोबत लढणार नाहीत म्हणून आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून त्यांना प्रस्ताव द्यायला आलो होतो.
दादा
तुमच्या या
हा प्रस्ताव तुम्ही नेमका
सकारात्मक आहेत? दादा सकारात्मक आहेत का?
भेटीची कल्पना तुमच्या वरिष्ठ नेत्यांना आहे का?
दादा सकारात्मक आहेत का?
हा प्रस्ताव तुम्ही नेमका हा प्रस्ताव नेमका
दादा सकारात्मक आहे का? 10 मिनिटं तुम्ही बोलला.
येणाऱ्या दिवसात आपल्याला
हा प्रस्ताव नेमका तुम्ही कुणाचा घेऊन आला होता? तुमचे प्रदेशाध्यक्ष असतील शरद पवार, सुप्रिया सुळे, रोहित पवार, कुणाशी बोलला, त्यांच्याशी बोलून हा प्रस्ताव आणला का इथे?
हा प्रस्ताव पिंपरी चिंचवड शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा होता. याच्यामध्ये आम्ही आमचा प्रस्ताव दिलेला आहे. येणाऱ्या दिवसात आपल्याला ते समजेल.
तुमच्या भेटीची कल्पना होती का त्यांना?